आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. भाजपाविरोधात परिवर्तनाची लाट, मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, डॉक्टर शोभा बच्छाव. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना प्रशासन आणि राजकारणाचा अनुभव असून त्यांना निवडून आणल्यास काँग्रेसला धुळे जिल्ह्यात गतवैभव प्राप्त होणार आहे. दरम्यान डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या विजयाने यापुढील सर्वच निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजयाचा मार्ग सुखकर होणार आहे. दरम्यान जनतेचा विश्वास सार्थकी लावत मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मतदारसंघात भाजपाविरोधात असंतोष असून परिवर्तनाची लाट आहे. देशात लोकशाही टिकवायची असेल तर इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करावे, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी केले. धुळे शहरातील काँग्रेस भवनात 20 एप्रिल रोजी महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारासाठी धुळे शहर जिल्हा काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले.
आणि पुढच्या या निवडणुकीला काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा पूर्ण ताकदीने त्या निवडणुकीमध्ये सक्रिय होईल, सहभागी होईल आणि ह्या निवडणुकीला स्वतःची निवडणूक समजून अंगावर घेईल अशा प्रकारचा निश्चय प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला. हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. माझी विनंती असेल प्रत्येकाच्या या ठिकाणी जमलेल्या कार्यकर्त्या बांधवांना की आपण गेल्या अनेकदा बोलतोय की पुन्हा एकदा आपल्याला जुने दिवस आले पाहिजे, पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष आपला जिवंत झाला पाहिजे, पुन्हा एकदा आपल्याला सक्रियपणे काँग्रेस पक्षाच्या सुवर्ण काळामध्ये आपल्याला सर्वांना गेलं पाहिजे. जर तुम्हाला उद्या या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये जर यश प्राप्त करायचं असेल तर खऱ्या अर्थाने हा आज काळ आहे. ही एक चांगली सुवर्ण संधी तुम्हाला आणि आपल्याला मिळाली आहे. जर या धुळे लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आला तर भविष्यामध्ये सर्वच्या सर्व निवडणुका ग्रामपंचायतीपासून तर विधानसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका हा काँग्रेस पक्ष हा 100% जिंकेल अशा प्रकारचा विश्वास मला. त्यामुळे ही निवडणूक आपल्या सर्वांची परीक्षा म्हणून आपण सर्वजण बघा आणि या निवडणुकीमध्ये आपली पूर्ण ताकद आपण सर्वजण या निवडणुकीकरता देऊन टाका. आता फक्त एक महिना आपला अकाउंट राहिला आहे. आज 20 तारीख आहे, तर पुढच्या 20 तारखेला आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण ताकदीने कामाला लागा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपण सर्वांना करतो. ताईचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर जय हिंद.
धुळे लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी मला देऊन जो काही विश्वास दाखवलेला आहे तो आपल्या सर्वांच्या मदतीने, सहकार्याने हा विश्वास सार्थ करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे आणि आपल्या भरोशावर मी ही निवडणूक या ठिकाणी लढवणार आहे. कारण आपल्या धुळ्याची परंपरा आहे, आदरणीय सुदामा नाना यांच्यापासून आपले नेते माजी मंत्री रोहिदासजी दाजी साहेब आणि अनेक मान्यवर या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभलेला आहे. आणि धुळ्याची जी काही काँग्रेसची परंपरा आहे ती पुन्हा आपल्याला या ठिकाणी सुरू करायची आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला सुदामा बाबा असतील, धुळे मतदारसंघातून, विधानसभा मतदारसंघातून जे जे काही आपले पाचही तालुक्यांमधून आपल्याला काँग्रेस आणि लोकशाही आघाडीचे उमेदवार आपल्याला निवडून आणायचे आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला विनंती करते की याच्यानंतर जिल्हा परिषदा असतील, महानगरपालिका असतील, त्याच्या देखील निवडणुका होणार आहेत. जे जे आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना ही सुवर्ण संधी आहे की आपण ज्या भागातून, ज्या वॉर्डातून इच्छुक आहात तिथे जर आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार केला, जे काही आपले पॉम्पलेट्स आहेत ते घरोघर पोहोचवले, आपला जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा तो जर आपण पोहोचवला तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी भविष्यामध्ये देखील मदत होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.